महायुद्ध TV Marathi चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नरसिंहवाडी पुरात हरवले Datta Mandir, पण भक्तीचा महापूर थांबला नाही. नरसिंहवाडीमध्ये हजारो लाखो भक्तांनी दर्शनासाठी केली गर्दी. कृष्णेला पूर आला, मंदिर पाण्याखाली गेलं, पण नरसिंहवाडीत भक्तीचा महासागर ओसंडून वाहत होता. 10 जुलै गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर शिरोळ तालुक्यातील पवित्र नरसिंहवाडी या दत्तभूमीत हजारो नव्हे तर लाखो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. कृष्णा नदी पात्रात स्नान करून लोकांनी दत्तगुरूंचं नामस्मरण केलं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या गजरात पूर्ण परिसर भक्तिमय झाला. यंदा कृष्णा नदीला आलेल्या पुरामुळे श्री Datta Mandir पूर्णतः पाण्याखाली गेलं, पण भक्तांचा ओढा काही कमी झाला नाही. परिणामी परमपूज्य श्री महात्मा महाराज यांच्या मठात भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. काही भाविकांनी तर दत्तगुरूंची थेट प्रचिती मिळाल्याचा अनुभवही कथन केला. दत्तगुरूंची कृपा, पावनभूमी नरसिंहवाडी आणि भक्तीचा अपार विश्वास ही गुरुपौर्णिमा ठरली भक्तीचा ऐतिहासिक सोहळा. कॅमेरामन तानाजी सुतारसोबत रिपोर्टर अनिल माने. महायुद्ध TV Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.